भारतीय जनता पार्टीमध्ये माजी महापौर, माजी नगरसेवक माजी यांनी प्रवेश केल्यानंतर मंत्री गुलाबराव पाटील यांना विचारले असता ते म्हटले आहे की भाजपमधील इन्कमिंगबाबत आम्हाला काही देणं घेणं नाही. पाईप चोरीवाले एकत्र येत असतील तर आम्हाला काही देणं घेणं नाही. भाजपकडे मशीन आहे. वेगवेगळे चोरीचे आरोप असलेले लोक पक्षामध्ये घेत आहे. कोणाला घेण्याबाबत आमचं दुमत नाही. कोणी कोणाला घ्यावं हा त्यांचा विषय. आमचं एवढंच म्हणणं आहे की जे आमच्यासमोर गद्दारी करून लढतात त्यांना प्रवेश देऊ नये. भाजपच्या विरोधी जे शिवसेनेवाले लढला आहे त्याला शिवसेनेत घेऊन हा पायंडा पाडला पाहिजे. किशोर पाटील त्यांच्यावर अन्याय झाला म्हणून त्यांना त्रास झाला, ती भावना मला पण असं वाटतं हे होणार नाही. मंत्री बनून महायुतीचा घटक म्हणून बॅलन्स ठेवणं माझं काम आहे. यावर अशी प्रतिक्रिया मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली असून माहिती माध्यमांना प्राप्त झाली आहे. पाचोरा येथे ही माहिती प्राप्त झाली आहे.
तुमची अडचण झाली या सगळ्या संदर्भामध्ये.
हो, जिल्ह्यात पाच आमदार आहे.
अडचण तर होणार. शेवटी बघा, कार्यकर्त्याचं ऐकायचं आहे, पक्षाची बाजू सांभाळायची आहे, महायुतीचाही बॅलन्स ठेवायचा आहे, मंत्री म्हणूनही आपली जबाबदारी आहे. म्हणून मी भाषण करताना आपण पाहिलं असेल बराच बॅलन्स ठेवला.
भाऊ, या ठिकाणी किशोरआप्पांनी भाषण करत असताना.
जळगावमध्ये जर तुम्ही विचार केला तर जळगाव महापालिकेवर आतापर्यंत शिवसेनेची सत्ता होती, मात्र आता कुठेतरी भाजपामध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग वाढलेली आहे.
नाही नाही मला ते इन्कमिंगचे घेणं नाही. आता पाईप चोरीवाले जर एकत्र येत असतील, मला काय घेणं आहे त्यांचे? पाईपवाले किती छान आहे, मशीन आहे त्याच्याकडे, घ्यायचं त्यांना, अडचण नाही.
गिरीश भाऊ असे म्हणतात की आम्ही महायुतीमध्येच लढणार.
अरे बाबा, आता तिथे वेगळे वेगळे चोरीचे आरोप असलेले लोक पक्षामध्ये तुम्ही घेताय, काही काही घेताय. आमचं कोणाला घेण्याबद्दल दुमत नाही, कोणी कोणाला घ्यावं हा त्यांचा विषय आहे. पण त्यांनी स्वतः महायुतीचा विषय या ठिकाणी मांडलेला आहे. आम्ही त्यांच्याशी चर्चा करू. आमचं तो पहिले महायुतीकरता दरवाजे उघडे आहे, त्यांनी सांगितलं आम्ही चर्चा करू. कोणी कोणत्या पक्षात जावं हा ज्याचा त्याचा विषय आहे. त्यामुळे जाताना फक्त आमचं एकच म्हणणं आहे की जे आमच्याशी गद्दारी करून आमच्या समोर लढतात कमीत कमी त्यांना प्रवेश देऊ नये, किंवा भाजपच्या विरुद्ध जो शिवसेनेवाला लढलाय त्याला शिवसेनेने घेऊ नये, हा पायंडा पाळला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
भाऊ, भा- भाजपच्या विरोधात या ठिकाणी किशोरआप्पांनी अ, स- या ठिकाणी दंड थोपटलेले आहे. आपल्याला देखील आवाहन केलेलं आहे की तुम्ही त्यांच्या पाठीमागे उभे राहा आणि जिल्ह्यामधलं जे आमदारांचं समीकरण आहे.
हे बघा, मला असं वागता येईल का? त्याचं बरोबर आहे, त्याच्यावर अन्याय झालाय, त्याचा त्रास झालाय, त्याची ती भावना आहे, हे आमदार म्हणून त्यांचं बरोबर आहे. पण मी ज्या मंत्रिमंडळामध्ये राहतो तिथे एकनाथ खडसेजी असतील, शिंदेजी असतील किंवा देवेंद्रजी असतील, अजित पवार असतील, हे माझे नेते आहे, मला समन्वय साधावा लागेल. त्यांचं वागणं त्यांच्या जागी बरोबर आहे, त्यांचं सांगणं त्यांच्या अन्यायाप्रमाणे बरोबर आहे, पण मंत्री म्हणून बॅलन्स ठेवणं माझं काम.